नमस्कार मंडळी, सगळ्यांचा या दुपारच्या सत्रात खूप खूप स्वागत असा. तर मंडळी आम्ही तरवो काढतो आणि आता दुपार झाली आहे, म्हणजे दोन वाजत दिले आहेत. कविता तरी तरवो काढता आणि आताच लावणी लावणी लावू, कारण उशीर झालो थोडं. आणि काढतो म्हणजे संध्याकाळी परत लावणी असा करूची म्हणून संपवतो हा काढून. तर हे बघा माझ्या पाठीमागे व्हाळा आणि पाऊस सध्या आमच्याकडे कमी आहे, कारण आज जो आम्ही तरवो लावलो होतो पंपान पंपान पाणी घेतलं आणि लावलं. या बघा व्हाळाक पाणी बिणी किती कमी आहे बघा आमच्याकडे, त्याच्यामुळे पंपान पाणी घेतलं आणि तरवं लावलं मंडळी. ह्या साईटीक आता कविता तरवो काढता, तो मी तुमका दाखवतो. ह्या बघा ह्या साईटीक काढता तरवो, ह्यो काढलेलो काल थोडंसो आणि आज त्याची संध्याकाळी लावणी करतलो. हे बघा या साईटीक आमचो रवलो आणि त्या साईटीक श्रुतिकचो वगैरे लावचो अजून. खाली हे बघा सगळ्यांची लावणी झालेली आहे. ही शेळ आमची, खाली तळी वगैरे आहे, ती मागे दाखवलेली आहे तुमका मी. तो बघा खाली त्या साईटीक ट्रॅक्टर वगैरे उभा तो बघा. आणि या साईडला पलीकडे गेलात, ह्या डोंगराच्या पलीकडे गेलात की गौशेवाडी म्हणून हा, गौशेवाडी गावडेवाडी म्हणजे कळसुलीतच आमच्या. तर वाफेची पद्धत दाखवते तुमका. काढूक आमका पाणी भरपूर आपण लावक पाणी नाही होता, त्याच्यामुळे पंप सकाळी सहा वाजता उठलंय आणि पंप जोडलंय, व्हाळात पंप जोडलाय आणि पाणी घेतलंय, त्याच्यामुळे आज तो कोपरो लावून झालो, नाहीतर कठीण होता सगळा. ह्या बघा ह्या बघा तरवो काढता गो हात दाखव. <laughs> दमला बिचारा दमला. मी आताच इलय म्हटलं. हे बघा थोडंसंच रवलेलो काढूचो. वाफेची पद्धत म्हणजे काय हा, मधी मधी थोडा थोडा ठेवायचा, म्हणजे चिखल करून परत लावू नको. या बघा खूप कठीण असतं या काढू, चिखल करून परत लावणी करूक नको, कारण तो एक फायदो हा. हा
लावणीसारख्या ठेवायचा,
लावणीसारखे ठेवायचा सांगता असून, लावणीसारखे असा थोडा थोडा मध्ये मध्ये ठेवायचा, म्हणजे चिखल करून लावू नको. याच्यावर नंतर खत वगैरे मारलात की हे जे आवे दिसतात तरव्याचे हे उभे होते ना, म्हणजे मोडतात, मध्ये मध्ये पाय देतो ना तरव काढताना तेव्हा हे मोडतात. आणि जेव्हा नंतर खत वगैरे मारतो किंवा काय त्याच्यानंतर ते बरोबर आपणच उभे होतात. बघा या साईटीक हे आमचे दोन्ही बावडे असत, ती एक आणि ती एक. त्या वरच्या साईटीक आमचे कोपरे आहेत, लावणीचो एक कोपरो आणि ह्यो समोर जो दिसता ह्यो बघा, ह्यो एक लावणी करतलो संध्याकाळी. म्हणजे आज आमका तरव संपवचो हा, त्याच्यामुळे आम्ही दुपारी आता काढतो, एवढंच रवलं म्हणून काढू गेलो, नाहीतर येणार नसतो. तर चला तुमका लावणीचे कोपरे दाखवतोय. पाणी बघा खदूळ झाला सगळा. हे आमच्या हवालदारांचे कोपरे. हे तरवा थोडं घेऊया जाताना, म्हणजे परत त्याच्यासाठी योग नको, त्यासाठी ठेवूया. हे बघा हिरवगार. तर ही ह्या साईटीक व्हाळी आमची खाली गेली.
वाळी एक पाणी नाही हा. आणि गेजर वगैरे आहे ना अजिबात व्हावन जाऊ नाही, कारण वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी फक्त पाऊस लागलेलो, त्याच्यानंतर पाऊस असो मोठो असो लागाकच नाही, कारण त्याच्यामुळे हे बघा कायच व्हावान वगैरे जाऊक नाही. या साईडीक पेंडी घेतोय पण पाठी पडले बिडले तर व्हावान जातले हातीतले. <laughs> तर पाण्यातली जी घाण आहे म्हणजे ह्यो गेजर म्हणतो पालो पातोळ जो हा तो अजिबात व्हावान जाऊक नाही अजून. हे बघा तसोच हा, कारण पाऊसच लागाक नाही जास्त आमच्याकडे, थोडंसं लागलो. ही वरसून येली मळी असून म्हणजे आमचो गौशाडचो माळ हा त्या साईडीन ह्यो येता. ही आमची व्हाळी तयार झाली हा. तर व आता हे ठेवू गयो, तो ठेवले ना मग अशी दुर्गेशने आणून असो टाकून ठेवू गो ना, तर काय होताला उपशेतलो तो. तो टाकून ठेवलो ना का त्याका हवा वगैरे लागता. ह्यो काल काढलेलो हा, काल का परवाच्या दिवशी का, अरे सुटली पेंडी, बांधा बांध गो नंतर हा. तर मंडळी हे बघा ह्या कोपऱ्याची लावणी करूची आमच्या. ह्यो एक कोपरो हा, रान बघा संध्याकाळी उचलू काय थोडा दुपार नंतर, आता दुपार तर झालीच हा, रान हा सगळा. आणि ह्यो एक ह्या कोपऱ्याची एकाची लावणी करूची. आणि आता बघा त्या साईडीक कविता काढता तर वो आता बघा मी तेवढं तडसून इलय. आणि ह्या कोपऱ्याची एकाची लावणी करूची आणि तडे वरती आहे तर पाणी बिनी हा काय आता बघून येऊ काय ना, तर संध्याकाळी गेलंय ना डायरेक्ट गेलंय तर पाणी नसला तर परत थांबान राहावं काय. मंडळी हे बघा पाऊस इलो, मोठो झाडाखाली थांबाचा लागला. हे बघा ह्या एका कोपऱ्याचा ह्या एका कोपऱ्याचो चिखल करूचो आहे बघा, पाणी वगैरे असा व्यवस्थित. आणि एवढाच पाणी व्हाय हा चिखलाक, जास्त पाणी झाला ना मग तो चिखल होत नाही बरोबर. हे बघा व्यवस्थित पाणी आहे. ह्या एका कोपऱ्याचो चिखल करूचो संध्याकाळी. आणि ह्या कोपऱ्यात सरवणी करतलो कदाचित, ह्या कोपऱ्यात सरवणी नाही तर जो मगाशी दाखवलंय ना बारको कोपरो त्या कोपऱ्यात सलव सरवणी करतलो. हे बघा आता ह्यो बघा दुर्गेश इलो आमचो दुर्गेश. आज शनिवार होतो ते, हा ते पण नेवचे आहेत पण ते ठेवत अजून माहिती नेऊन ठेव. हे बघा याची पण खूप मदत असता. हे बघा पेंडी वगैरे नेऊन ठेवतो ते ना खाली टाकलेले आहेत पेंडी, बघ त्या पेंडीतच टाक, हा आडवे करून टाक खाली. हे बघा शाळेसून इलो मगाशी, आज शनिवार होतो आणि थोडे आता भाकरी बिकरी खाले आणि वाट बघल्याने आणि आता शेतात इलो. असं पोरगो हो काम करणार थोडे थोडे नाही आता अक्षी व्हाळात आणि तो वाहवत घालची. ए काय हा उचल उचल. हो बघा रान उचलू गेलो आता. ए सगळा व्यवस्थित घे, पागळावून घे पागळावून.
अशी नाकळून नाकळून घे.
हा मेरेवर वगैरे असला तर उचल. याचा रान असताना मधी मधी पडलेला तर उचलतोय बघा दुर्गेश घाम्याला घेऊन इलो. याची खूप मदत असता आमका शेतीच्या कामात, भात कापणीच्या कामात पण खूप मदत असता. शाळा सिंडू करावा नाही घराकडे लगेच शेतात नाही रे.
हं असता उचल तो सगळा व्यवस्थित उचल, व्हाळात नेऊन टाक तिकडे, जाऊ दे तिकडे गंगेक मिळाले
खडेच्या गंगी.
गंगेत. ही बघा वाफेची पद्धत. दोन हातीन काढ, आता एका हातीन का
दोन हातीनच काढते हो.
मग पुट्टू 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 आवाज येऊ गयो, डुबुक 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 डुबुक
मग डुबुक डुबुक आवाज येतात.
काय रे, एका पहिला काय येत नाही होता तरिया बिरियाचा, मी शिकवलं एका सगळा. पुण्याचे मॅडम होते, पुण्याचे, शेतीचा काय माहिती नाही.
हो, आता मी करू शकते शेती हवी ती.
आता करू शकतो पण शिकवल्यान कोणी तुका?
हो.
आई सांगायची तेव्हा, आणि आता मी शिक आईन शिकवले, नानी आजी होती तेव्हा तरी
आईन शिकवल्या ना, आईन आईन नानी आजीन शिकवल्या, नानी आजी,
मग आणि मी शिकवलंय. काय असले तर रो बिरो काढू
नानी आजी, बेबी ताई.
काय हो?
यांका काय का काय तुमकाय म्हणजे माका येत नाही असा कशी गोष्ट हा सगळं सगळं आहे.
तुमका तुमका तरी हे तुमका हे हो माहिती आहे.
हे आता माझी चेष्टा करूक लागलो. हम्म
पेंटी कसे बांधते तसे माहिती आहे. एकदा समोर जरी हातात धरली का सुटली मग
हम्म सुटली ती शिकावा या बांधा मग येता ना, बांधतोय ना. आता एक केस्टॅक केस्टॅक धरताला आणि पेंडी हलवताला केस्टॅक धरून.
टाकून येते.
दादा टाकून येता, टाकून येता एकदा. चल दोन वाजता दिली वाटतं.
दोन वाजले.
दोन वाजले.
केस्टॅक धरून हलवायची म्हणजे तुटलेलो जो तरवा असताना तो सगळं पडता, मग तो लावणीच्या वक्ता मिळत नाही आपल्याक. अरे उडव, हा माझ्यावर उडव. हं. अशी पेंडी बांधायची घट्ट, वरतून वडायचं, चल तडे. तर चला मग मंडळी. तर मंडळी खूप पाऊस लागलो काल, त्याच्यामुळे लावणी असा आहे असा आहे ना, तर असा जा कसा हो जा असो लाव असो लाव होय. तर त्याच्यामुळे कालचा दिवस लावणी नाही होती. ए दुर्गेश पाठी टाकी देतो, येतात ते. मार मार
नको नको म्हणता.
दोन्ही घरची आमची. तो बारको कोपरो हा काल तुमका दाखवलेलं आहे. तर त्याच्यातला रान वगैरे सगळा उचलून झालेला. आणि ही बघा वहिनी लिया, वैशाली वहिनीनी लाव. आणि ह्यो एक इलो मत्तीक. <laughs>
आई होते बघ असा हो.
चला कवितान सुरुवात केल्यान. पाऊस कमी आता हो सर. पातळ पातळ लाव, पातळ पातळ लावडे. कालचो दिवस बरो होतो सरवणीक, पण तो पावसान वाट लावल्यान सगळी. आणि रविवार होतो, चिखलधुनी करू गाव नव्हती नाही रे. प्रतीक बोल.
करूया परवा.
परवा मंगळवार नाही, परवा बुधवार.
परवा
परवा बुधवार हा, चिखलधुनीचो वार बरो हा. पण काल कशी चिखलधुनी पण तरव पण संपणार होतो आणि मग त्या ताजा ताजा खाऊक बरा. आणि पाऊस पण भरपूर होतो. रसो जरा दोन कप अधिक जाणार होतो नाही रे. ए दुर्गेश चल. तर ह्या कोपऱ्यात सरवणी आणि तरव एवढो हा पातळ पातळ लावून घेऊ गयो, कारण हडे ही सगळी सावटा माड वगैरे सगळी झाडावर.
नडाक झाला ना वहिनी.
पंधरा दिवसांनी नडाक झाला. कोणाक नडतलो
रान.
रान. हा मी म्हटलं नडाक झाला कोणाक. वाडा कोलमचो तरवा मंडळी आमचो तरव बघा कसो इलो घसघशीत मस्तपैकी हो बघा. आणि ह्या कोपऱ्यात आम्ही काढलो तरव तो बघा, ह्यो एक सोडून काडी बघा कशी इली एकदम घनगाव मस्त.
काडी बरी, काडी बरी या. कोण देणारी?
अन देतली अन
कोण देणारी?
ना बघा सगळ्या कोपऱ्यावर पेंडी टाकून घेतल्या, म्हणजे अंदाज येतलो किती खपतलो तरव आणि किती काय. हे तेव घेतो काय एक
कशाक नको.
पातळ लावचो हा. टाक तू चल सगळं कोपऱ्याभर तरव टाकून घेतल्या, म्हणजे आता लावको बरो पेंडी घेऊ को बरे.
ते नको.
पातळ लावलंच तरी चला. आणि एक कलाकार यावर्षी, ए पातळ लाव दुर्गेश, दुर्गेश तू ह्यासाठी नाही होय तर तू पातळ लाव गोय तकडे का तयार केलो आहे यावर्षी लावणी लाव.
आवडत नाही काय नाही गाव, काय नाही गाव. शेती करू कोई.
आणि शनिवार रविवार गावलो त्याच्यामुळे आणीच मजा झाली त्यांची.
ह्यानं पण लाव सुरुवात केल्या.
किती नाही तर काय
ह्याची फास्ट असता लावणी बघ, टुपुक टुपुक करीत जातो, टुबुक टुबुक.
अडीचशे आम्ही.
हो, आता मी पण लावणी लावतोय, म्हणजे या वर्षातली शेवटची लावणी.
लावतो हा एव्हा.
चिखलधुनी करूची हा. दुर्गेशाक रंगू गोयो आज पाऊस येता.
बघा तुमचं तुम्ही.
हे बघा, दोन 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 किंवा तीन काडी घ्यायची, म्हणजे मजबूत हा काडी, कारण घनगाव पाच सहा का जास्त पण घेता नाही.
हेवा पाचशा.
हे बघा, दोन नाही तर तीनच काडी. खत वगैरे मारला काय सुधारत
कोण?
सर्व तुया ना सुधारालो. तर मंडळी, काल भरपूर पाऊस होतो, त्याच्यामुळे ही लावणी लावची रवलेली, कारण तरवो काढून आमचे दोन दिवस झाले आणि काल खरा धो धो असो पाऊस कोसळलो सगळीकडे, त्याच्यामुळे पूर गेलो. आणि ह्या कोपऱ्यात आमच्या तिकडनं सगळा पांदीन त्या पाणी इला आणि सगळं गेजर वगैरे लोकांची चपला पण इलेली आहे वाहवान व्हाळा बाजूक, त्याच्यामुळे हे कोपरो आमका लावक मिळाक नाही.
हा बाजू
मग आज आमची सरवणी आज पावसान खराच खूप मेहरबानी केल्या ना आमच्यावर आणि आज आमका लावणी लावक म्हणजे सरवणी करूक दिल्या ना.
हाय हाय पाय गेलं.
तो पाऊस होता ते
हा, त्या दोन दिवसापूर्वी लावणी केलो तेव्हा पायपान पाणी घेतलं आणि लावणी केलो.
पाऊस. ही बघा, ही पाला घालतात अशी पाच घालूची होत.
कविता पाला घालता, पाला व्यवस्थित लांब लांब घाल.
त्याची आणि एक लाव.
झाली पाला घालून झाली, या वर्षाची सरवणी झाली. आणि घालतो काय?
हे किती
मग पाच घालूचे असेल.
हा बरोबर, पाच घाल, पाच घाल,
झाली मग असे काय तुम्ही माका भांबवता.
भांबावू नको, वय नाही झाला अजून भांबावू.
चला ही झालेली आहे.
तर मंडळी बघा पाला घालून झाली.
म्हणजे ते पहिली म्हणायची काय ते तटे भरत, तटे भरून भात येताना असं काहीतरी.
हा खेका आणलं रे आता पान, खेका आणलं पान
नाही हो.
तर कोण ह्यो?
तरवून येऊ आओ आओ. तर मंडळी अशा पद्धतीत ह्या वर्षाची लावणी समाप्त. तरवो लावून झालो हा आणि तरवो अगदी बेतात झालो. बेतात म्हणजे मापात पुरलो. किती किती रवले?
एकच
एक.
एक का दोन तीन रवले,
आला किती दे. ते लावून टाकले.
दोन तीन दोन तीन पेंडिये फक्त रवले होत. कविता लावून टाक तरी आपले, नाही तर त्या ह्याच्यात लावचे असले तर लाव
तडे असं दुकाच नको.
का लाव खुई खुई तरव लावतो ना वापीत.
वापीत लावले मी, लावते
उरलेले लावून टाका हैसर.
मग धरा, चला मी लावून येते त्या वापीत.
होय ठेव खाली, खाली ठेवता नाही. तर हे बघा आवो घेतले ना तुळशीकडे लाव, म्हणजे तुळशीकडे आवो लागलो की समजायचा तरव संपलो. म्हणजे येणारो जाणारो बघतो तुळशीकडे, तो म्हणतो अरे तुळशीकडे आवो म्हणजे यांची लावणी संपली. ही बघ ही पेंडी चांगली होती एक, ही बघ वहिनी, ही बघ पेंडी, ही बघ.
तडे लावते.
अरे
किती भाकरी खाऊन जा, भूक लागली आता.
राहून दे वहिनी, वहिनी नको. नको तडे लावतो. तडे लावतोय ह्याच्यात वाप.
वापीत खंय खंय ना पातळ ना ते टोपून टाकायचे काय रे.
तळ. ते पे-
तर मंडळी चला आता घराक.
हे बघ
आजच्या दिवसाची लावणी म्हणजे या वर्षाची लावणी संपली हा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांका राम राम मंडळी, धन्यवाद.
ए, थांब, भिजवू नको.
ही चिखल धुनी, ही चिखल धुनी यांची हे हात पाय धुतत हे
नको दुर्गे सोडवू.
अनुकडू
आणि का उडवतोय मी?
सगळं चिखल धुवून अगदी गंगेक मिळातलो ह्यो चिखल. खोळ्यांका धुवून घ्यावा सगळ्यांका. आता वापरूचे नाही नाही रे.
दुर्गे हे पेंडी आहे.